शेतकऱ्यांवरील संकट कमी होण्याऐवजी उलट वाढतानाच दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील शहापूर येथील एका खासगी व्यापाऱ्याने शेकडो शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करून कोट्यावधी रुपयांचा गंडा घातलाय. आता हा व्यापारी फरार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर सुलतानी संकट ओढावलं आहे. खामगाव तालुक्यातील शहापूर येथील तलाठी कार्यालयात शासकीय कोतवाल असलेला सुनील हरिदास पारखडे हा आपल्या नोकरीसोबत शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करायचा. काही वर्ष त्याने शेतकऱ्यांना सुरळीत पैसे दिले, त्यामुळे शेतकऱ्यांचा त्याच्यावर विश्वास बसला. मात्र यावेळी त्याने शहापूर, वहाळा, बोथाकाजी, बोरी, आडगाव येथील शेकडो शेतकऱ्यांकडून सोयाबीन, हरभरा, तूर या पिकांची बाजार दरापेक्षा वाढीव दराने 15 दिवस, एक महिना अशा मुदतीवर शेतमालाची खरेदी केली आणि आता हा कोतवाल मालामाल होऊन तो गेल्या 10 दिवसापासून फरार आहे.
मी शहापूर येथील शेतकरी गजानन पंडित बराटे, शहापूर इथून बोलतो. मी एक शेतकरी असून मी 5 ते 6 वर्षापासून सुनील हरिदास पारखळे व त्याचे वडील हरिदास पारखळे, त्याचा भाऊ गणेश पारखळे यांना माझा शेतमाल दरवर्षी विकत होतो आणि तो दरवर्षी माझ्या सोयाबीन, तूर, हरभऱ्याचे पैसे वेळेवर देत होता. पण यावर्षी मी 23/8/2023ला त्याला जवळजवळ 119 क्विंटल सोयाबीन हे दिले आणि 4 महिन्याची बोला केली. त्याच्यानंतर मी 12व्या महिन्यात त्याच्याशी संपर्क करून राहिलो की बाबा माझे पैसे दे, पैसे दे. तो मला असा उडवा उडवीची उत्तरं देऊन राहिला. रोज फोन मी त्याला करत होतो, तो मला उद्या देतो, आज देतो, उद्या देतो अशी चालढकल करत होता. आणि अखेरी त्यानं या तिसऱ्या महिन्यात 25-26 तारखेला त्याचा मोबाईल बंद केला आणि माझी जवळजवळ 5,91,580 रुपयाची माझी फसवणूक झाली. जसा मला कळले माझी फसवणूक झाली तसे माझ्या गावातील बरेचसे शेतकरी उघडकीस आले की माझी झाली, माझी झाली, असे जवळजवळ 100 शेतकऱ्यांनी त्यांना फसवणूक केली. शहापूरच नाही, शहापूरच्या जवळ बोथा, वहाळा आणि बरेच गावचे शेतकऱ्याची फसवणूक झाली. त्यामुळे आम्ही रितसर खामगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि त्यांनी तो गुन्हा इथं बुलढाणामध्ये गुन्हे अन्वेषण विभागामध्ये रितसरपणे इकडे दिला. त्याच्यासाठी आम्ही बुलढाणा इथं आलेलो आहोत आणि आमची विनंती आहे साहेबांना की साहेब, तुम्ही जर हे पकडले तर या 100 शेतकऱ्याले आज आत्महत्या करायशिवाय त्याला आज पाळी नाही. आज आम्हाला पुढे जे आता पावसाळा झाला की आम्हाला पेरणी करावं लागते. आज आमच्याजवळ पेरायची सोय नाही. आमचे लेकरं बाळं, आमचे आई वडील आज रानोरान इकडे तिकडे हिंडून राहिले, लढून राहिले. आज आमची 8-15 दिवस झाले, जसं माहीत झालं तसं आमची चूल पेटली नाही. आम्ही आज आमच्या घरचे, आमचे शेतकरी सगळे सैरा वैरा धावून राहिले. तर आमची विनंती आहे साहेबांना की त्यांनी लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास करून आरोपी जो आहे सुनील हरिदास पारखळे, त्याचे वडील हरिभाऊ पारखळे, भाऊ गणेश पारखळे हे आज रोजी मोकाट फिरून राहिले. यांनी त्यांना लवकरात लवकर पकडून आम्हाला न्याय देण्याची विनंती. इतके बोलतो.
मी शहापूर येथील रमेश उत्तम कळम नावाचा शेतकरी आहे आणि माझे 14 क्विंटल 47 किलो तूर सुनील हरिदास पारखडे आणि हरिदास दौलत पारखडे, गणेश हरिदास पारखडे यांनी तिघे बापलेकांनी माझी तूर मागून नेलेली आहे. ते आज देतो उद्या देतो असे पैसे करत होते. नंतर आम्हाला मालूम पडला तो फरार झाला. त्या कारणाने आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला आलेला.
किती लाख रुपये फसवणूक झाली तुझी?
2 कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे. शहापूर येथील लोकांचे 100 कास्तकार आहेत.
आपले किती लाख रुपयाची फसवणूक आहे?
माझी 1,47,000 रुपयाची फसवणूक आहे.
आरोपी व्यापाऱ्याने दिलेली मुदत संपल्याने शेतकऱ्यांनी आपले पैसे घेण्यासाठी त्याच्या घरी धाव घेतली. मात्र शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत होती. तर काही शेतकऱ्यांनी त्याला दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्याचा दूरध्वनी देखील बंद येत होता आणि यामुळे आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच शेतकऱ्यांनी पोलिसात धाव घेतली. खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आजपर्यंत जवळपास 20 शेतकऱ्यांनी आपली 81 लाखापेक्षा अधिक रुपयांच्या फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे जवळपास 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांची ही फसवणूक असून 2.5 कोटी रुपयापर्यंत आरोपी व्यापाऱ्याने शेतकऱ्यांना गंडा घातल्याचं शेतकरी सांगतोय.
माझं नाव शैलेश हरिश्चंद्र टाले, राहणार शहापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. सुनील हरिदास पारखडे यांनी माझ्याकडून सोयाबीन 58 क्विंटल 37 किलो 3,05,000 रुपयाचं आणि हरभरा 32 क्विंटल 41 किलो त्याची रक्कम आहे 1,91,000 असे सर्व मिळून पैसे माझे 5,06,000 रुपये असं एका महिन्याने पैसे देतो असे वारंवार तो मला हे करायचा की आज देतो उद्या देतो, पण असं गावकऱ्याचा इतर गावकऱ्यांचा बिन पुन्हा माल त्यांनी हे नेलेला आहे. आज देतो उद्या देतो अशी बातमी आम्हाला 26/3ला कळाली की तो त्याचा मोबाईल लावता तो बंद होता. तर
किती दिवसापासून तो फरार आहे आरोपी?
तो कमीत कमी आज 11 दिवस झाले, 11 दिवस झाले आज तो फरार आहे. त्याचा कोणता मोबाईल लागत नाही ना काही नाही लागत. आणि त्यांनी गणेश हरिदास पारखडे व हरिभाऊ पारखडे यांनी आमच्या घरात म्हणजे आमच्याशी संपर्क केला आणि तो माल नेला त्यांनी आमच्याकडून.
माझे वडील नामे श्री गुलाबराव नारायणराव रिंडे तर्फे मी त्यांचा मुलगा विनोद गुलाबराव रिंडे, राहणार बोथाकाजी. जवळपास 4 वर्षापासून सुनील हरदास पारखेडे हा स्थानिक शहापूर येथील रहिवासी आणि तसाच एक व्यापारी चांगल्या प्रकारचा आमच्या स्थानिक परिसरात पंचकृषीमध्ये जवळपास शहापूर असो, वाहाळा बुद्रुक असो, लहाना वाळा खुर्द असो अथवा बोथाकाजी, बोरेडगाव, अटाळी या सर्व गावाचा माल तो सोयाबीन, तूर, हरभरा या सर्व सामान तो याचा सर्व शेतमाल हा विकत घ्यायचा आणि फारसा मार्केटपेक्षा 100 रुपयाने तो कमी करून तो माल विकायचा आणि वेळेच्या आत शेतकऱ्यांचे पैसे द्यायचा. परंतु माझ्या मते पंचकृषीमध्ये अशी वार्ता पसरली आहे की सुनील हरदास पारखेडे हा जो व्यापारी आहे याचा लहाना भाऊ गणेश हरदास पारखेडे आणि वडील हरदास दौलत पारखेडे या तिघांच्या संगमताने त्यांनी माल खरेदी करून मार्च एंडिंग शेतकऱ्यांची एकंदरीत त्यांचे बँकेच्या सुट्ट्या आणि मार्केट बंद या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्यांनी पैसे जवळपास 2.5 ते 3 कोटीची अफरातफर केलेली आहे. तर माझ्या मते शेतकरी म्हटल्यानंतर मार्च एंडिंग बँका भरण्यासाठी तो आपला पोटपोळीस आलेला शेतकरी, निसर्गाचा बेभान झालेला बदल यातून सुद्धा त्यांनी कसेबसे आपले पैसे जमा केले आणि बँका भरणा करून पुढील बँका नव्याने काढून यावर्षी आपल्या शेतीची मशागत करून पुढील पेरणीची व्यवस्था लावण्यासाठी कोणाचा लग्नविवाह असो त्या सगळ्या गोष्टी असून, परंतु या ठिकाणी स्पष्ट त्यांनी 2.5 ते 3 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी आरोपी सुनील हरदास पारखेडे यांनी केला आहे. आणि जेव्हा माहिती पडलं तेव्हा त्यांनी बुधवार 27/3 तारीख या दिवशीपासून फोन स्विच ऑफ केला आणि तिथून पलायन केलं. त्याचं कुठल्या प्रकारची माहिती कळाली नाही अद्याप नाही. त्यामुळे शेतकरी फार चिंतेत पडला आहे. तर माझ्या मते की अशा आरोपींना तात्काळ शासनाने जमा करावं आणि संबंधित त्याच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमधून यांचा भरणा करून द्यावा, एवढीच विनंती शासनाला.
खामगाव ग्रामीण पोलिसांनी शेतकऱ्यांची तक्रार दाखल करून देत हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला आहे. पोलीस सध्या शेतकऱ्यांची बयान नोंदवित असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे दिनांक 1/4/24 रोजी अपराध नंबर 152/2024 कलम 406 420 भादवीप्रमाणे सदर गुन्हा दाखल असून दिनांक 3/4/2024 रोजी सदर गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांच्या आदेशाने आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा येथे वर्ग करण्यात आलेला आहे. सदर कागदपत्र आमच्याकडे आले असून त्याचे अवलोकन केले असता सदर गुन्ह्यामध्ये जवळपास 20 शेतकऱ्यांची हरभरा व सोयाबीन,
तूर.
तूर अशी 100 ते 200 रुपये प्रति क्विंटल जास्त दराने खरेदी करून जवळपास 81,05,874 रुपयाचा मालाचा माल घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा तसेच अपर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून
सर, याच्यामध्ये आरोपी किती आहेत आणि कोण आहेत?
आरोपी सध्या FIR प्रमाणे एक आहे, परंतु तपासामध्ये जसे जसे निष्पन्न होईल तसे तसे वाढवून येतील.
काय आरोपीचं नाव आहे?
आरोपीचं नाव आहे त्यामध्ये सुनील हरिदास पारखडे, राहणार शहापूर, तालुका खामगाव.
आधीच गेल्या 2-3 वर्षापासून नापिकीमुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि आता पुन्हा एकदा व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याचे खरीपाची मशागत आणि पेरणी कशी करावी या चिंतेत शेतकरी पडले आहेत. याशिवाय काहींच्या मुलामुलींची लग्न आहेत. त्यामुळे पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन शेतकऱ्यांचे पैसे परत करावे अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. क्विंटल मागे 100 ते 150 रुपये जास्त मिळण्याच्या अपेक्षेपोटी शेतकऱ्याने खासगी व्यापाऱ्याला आपला माल विकला, मात्र हाच मोह शेतकऱ्यांना फसवणुकीच्या खाईत घेऊन, त्यामुळे शेतकऱ्यांनी यापुढे अशा आमिषाला बळी न पडता सतर्क राहणे गरजेचे आहे. MCN news मराठीकरिता संदीप वानखेडे, बुलढाणा.